नमस्कार, आपण आता आटपाडी तालुक्यातील लिंगीवरे आणि राजेवाडी या गावावरील जी नदी आहे, माणगंगा नदी म्हटलं जातं, आणि त्या नदीच्या पुलावर आपण या ठिकाणी उभा आहे आणि प्रचंड पावसानं इतका पाण्याचा विसर्ग झालेला आहे की त्या ठिकाणी राजेवाडीचा पूर्णतः प्रवास या ठिकाणी जे वाहतूक आहेत ती ठप्प झालेली आहे. त्यामुळे अनेक लोकांचं या ठिकाणी नुकसान पाहायला मिळतंय. या ठिकाणी काही वकील वर्ग आहे, स्थानिक नागरिक आहे, राजेवाडीचे काही ग्रामस्थ दिसत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की नक्की या परिस्थितीत त्यांना काय फटका बसलेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
मी ॲडव्होकेट सचिन दशरथ सातपुते, राजेवाडी.
बरं, तुम्ही सकाळपासून बघताय पाण्याचा विसर्ग वाढत आहे आणि या ठिकाणी सर्व नागरिक, प्रवासी वर्ग थांबलेले आहेत. तर माणगंगा नदीचा जो प्रचंड प्रवाह आहे तो प्रवासी थांबलेले आहेत. तर या राजवाडीचा प्रवासाचा नुकसान म्हणून आपल्या ज्या प्रशासन व्यवस्था आहे किंवा न्यायव्यवस्था आहे याच्यावर काय झालेलं आहे?
ॲक्च्युली प्रशासन व्यवस्थेनं हा जो पूल आहे तो पूल जो पलीकडलं मोठं टेक आहे लिंगीवरे गावाचं, इथं चढ आहे.
बर. हं.
हा एवढा मोठा पूल जर असता तर आता हा हा जो प्रॉब्लेम झालाय तो झाला नसता आणि ती माणसाची गैरसोय झाली नसती, पुलावरून पाणी गेलं नसतं.
बर.
पण पुलांची पुलाची उंची फक्त वाढवलेली पाहिजे होती. त्यांनी अपुरी ठेवल्यामुळं आणि तुझा पूल ठेवल्यामुळं या ठिकाणी पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यामुळे नागरिकांच्या अडचणी आलेल्या आहेत जाण्या येण्यासाठी.
बर, तुम्ही इथं किती वेळापासून थांबलाय आजोबा?
एक अर्धा तास झाले.
बर, नाव सांगा तुमचं.
शंकर अमर जगताप.
गाव?
राजेवाडी.
बर, या थांबण्यामुळे तुम्हाला सर्वात जास्त कोणती गैरसोय झाली आहे?
पलीकडे अलीकडे जाण्याची गैरसोय आहे. पुन्हा पिकं सगळी पाण्यात असल्यामुळे तांबेरा सगळ्या उसावर.
बर.
वाहन लागण्या लागण्यावर मकावर बिकावर काय राहिलं नाही पीक.
बर, इकडे आपल्याला दिसत आहेत काय व्यक्ती, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
शासनाने पंचनामा केलं पाहिजे चौकशी करून.
बर.
समोर येऊन बघितलं तर सगळी पिकं पाण्याखाली लाल आहे, ती सगळे तांबेरा चढला आहे सगळे.
ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे.
ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
ओला दुष्काळ ज्या कॅटेगरी आहे त्या ओला दुष्काळासाठी
आणि या पुलाची या पुलाची रुंदी वाढवली पाहिजे.
ओल्या दुष्काळाखाली भाग येतोय.
सरासरी पाहता यंदाचे पर्जन्यमान खूप प्रमाणात झालेले असून आटपाडी तालुक्यातील आम्ही राजेवाडी या गावचे ग्रामस्थ आहोत, आनंद शिरकांडे. तर या पुलाची जशी वकील साहेबांनी सांगितले की पुलाची हाईट कमी आहे, वास्तविक पाहता त्या पुलाची हाईट वाढवली पाहिजे, कारण की अतिशय पर्जन्यमान भरपूर प्रमाणात पाऊस पडल्यामुळे सरासरीपेक्षा इथं दळण वळणाची अवस्था खूप बिकट झालेली आहे की ग्रामीण भागातील लोकांना आरोग्यासाठी, औषध उपचारासाठी, इतर काय कामासाठी अ, तालुक्याला वगैरे इकडून जाता येत नाही. तिकडचा संपर्क तुटला आहे, तिकडच्या लोकांना इकडे येत नाही, येता येत नाही. म्हणजे गावचा जो हा जो काय अ, इथला पुलाचा व्यव व्यवस्था आहे ती व्यवस्थित झाली पाहिजे सुरळीत.
हं.
आणि इथं शेतकऱ्यांना फार हानी नुकसान झालेलं आहे, शेतीचं झालेलं आहे, जनावरांचं झालेलं आहे.
हं.
तर सरकारनं याची दखल घ्यावी आणि लोकांना त्याचा म- नुकसान भरपाई मोबदला मिळावा ही नम्रतेची विनंती आहे.
बरं, एक मिनिट वकील साहेब, सांगली जिल्ह्यातील हे शेवटचं गाव आहे आणि इथून सातारा बाउंड्री सुरू होते, तर ह्या नागरिकांना जो प्रचंड त्रास होत आहे तर त्याबाबत आपण आटपाडी आटपाडी जो अ, वकील बार असोसिएशन आहे यांच्यामार्फत अ, जिल्हाधिकाऱ्यांना काय अ, संपर्क साधला आहे का किंवा काय अ, निवेदन देणार आहे का?
शेवटचा हो, आम्ही देणार आहे. आता सध्या मी आटपाडी वकील संघटनेचा सचिव आहे.
ओके.
तर हा जो अ, राणी फॅक्टरीनं बांधलेला तलाव आहे तो चार जिल्ह्याचे च- तीन तीन जिल्ह्याचे आणि चार तालुक्याचं एक शेवटचं गाव आहे.
हं.
इथून पलीकडं सातारा जिल्हा लागतो, या प- पूर्व बाजूला सोलापूर जिल्हा लागतो आणि हा सा सांगली जिल्ह्यातलाही राजेवाडीचं शेवटचं गाव आहे.
हं.
तर ज- जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही वकील संघटनेच्या मार्फत निवेदन देणार आहे की ज्या लोकांचे अ, जे काय पिकांचं नुकसान झाले, आज उसावर तांबेरा आलेला आहे, लहान पिकं जी काय आता ल- नवीन लागण केलेले आहे ती पूर्णपणे पाण्यात आहे आणि त्याचं प्रचंडपणे नुकसान झालेलं आहे.
हं. हं.
मक्याचे पीक आहे, ज्वारीचे पीक आहे, बाजरीचे पीक आहे, त्यामुळे असे विविध नगदीची पिकं आहेत त्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि शासनाने या शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी आणि कुठलंही पंचनामा कर न करता एक तात्काळ मदत द्यावी अशी ल- नागरिकांची या प्रशासनाकडून आणि शासनाकडून प्रमुख मागणी आहे.
दुपारचे दु- दुपारचे एक वाजता आहेत. म्हसवड मार्ग मार्गे जे अनेक प्रवासी या ठिकाणी प्रवास करत असतात, काही विद्यार्थी आहेत, काही या ठिकाणी शेतकरी वर्ग आहेत, हे जा नेहमी करत असतात. दिघंची बाजारपेठ अतिशय जवळचे आहे. तर इतर प्रवास करणाऱ्या प्रवाशासाठी आपण काय सांगणार?
आता सध्या तर दिघंचीला के जाता येत नाही. जर दिघंचीला जायचं असेल तर इथून पिलीव मार्गे अ, या पिलीव मार्गेच त्यांना जावं लागणार आहे. जवळजवळ चाळीस पन्नास किलोमीटरचा प्रवास करून एक नऊ किलोमीटरच्या गावात जा जाण्याची अशी एक पर्याय व्यवस्था आहे.
हं. दिघंची आणि म्हसवड तुम्हाला दोन बाजारपेठ मोठ्या मिळ मिळतात. दोन्ही बाजारपेठेत सध्या पाणी गेलेलं आहे. ढालेमामा शॉपिंगचे कॉम्प्लेक्स आहे म्हसवडचं, एस टी पाण्याखाली गेलेलं आहे. तुम्हाला दोन्ही बाजारपेठेचे सुविधा नाही, तर तुम्ही प्रशासनाला काय म्हणून विनंती करताय?
प्रशासनाकडे आमची प्रामुख्यानं हीच विनंती आहे की अ, विद्यार्थ्यांचं अ, शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि बाजारपेठ प्रामुख्याने इथं पाहिलं तर अ, म्हसवड आम्हाला पंधरा किलोमीटर आहे आणि दिघंची नऊ किलोमीटर आहे राजेवाडीपासून.
तर तिथं दोन्हीकडे जाण्याचा संपर्क आमचा तुटलेला आहे. दोन्हीकडे ही अ, प- पूल पुलावरून पाणी जाते, त्यामुळे ग्रामस्थांना, अ, रहिवाशांना दोन्ही बाजारपेठ संपूर्णपणे बंद आहेत. तर का- अशामध्ये काय अ, ग्रामीण भागातील लोकांचा शासनाने विचार करावा, त्यांची दळणवळणाची व्य- व्यवस्था व्यवस्थित व्हावी, ही आमची अ, शासनाकडे अ, प्रामुख्याने मागणी आहे.
लिंगीवरे राजेवाडी पूल अ, उचलून घ्यावा, उंची वाढवावी, ही आमची मागणी प्रमुख आहे. तो संपर्क दिघंचीला आम्हाला साधता येईल.
शासनाला एक महत्वाची विनंती आहे की राजेवाडी तलावाची सांड दीड किलोमीटर अंतर असून त्या सांडीत जवळजवळ अर्धा किलो किलोमीटरवर सगळी आतनं ऊसाची लागण आहे. त्यामुळं पाणी फुगून त- भराव फुटण्याची शक्यता दाट मोठी झालेली आहे. तर आपण तो शासनाने याची येऊन दखल घेऊन चौकशी करून आत्ताच्या आत्ता माणसं पाठवली पाहिजेत. अतिशय पाणी आलेलं आहे आणि अवस्था वाईट आहे. खालची गावं टिकतेत का नाही नो भरोसा आहे, नो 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 गॅरंटी.
अं, आबा आजोबा जे बोलतायत तर तुमचं काय मत आहे वकील साहेब, इथले स्थानिक नागरिक होऊ शकता या तसं?
बरोबर आहे. करावं लागतंय. ग्रामीण भागात भागातला हा सर्वसामान्य नागरिक आहे, गरजूवंत आहे, तर त्याला या सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे.
तलाव टिकला पाहिजे. सांडीच्या कडेला झाडे पुरी आणि प- लागण आहे, ऊस लागण आहे, त्यामुळं तलावाच्या सांडीला सुद्धा पेच बसलाय, असं आडवं बसलंय सगळं.
आरोग्याच्या तक्रारी आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र वगैरे खेडेगावामध्ये ग्रामीण भागामध्ये लोकांना त्याचा लाभ भेटला पाहिजे.
शासनानं ताबडतोब येऊन त्याची दक्षता घेऊन पाणी सप्लाय केलं पाहिजे, एवढी विनंती.
प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, ह्युमन.